राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis जे आहे हे पंचनाम्याचे आदेश दिलेले आहे. त्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, मागील 3 ते 4 दिवसापासून जे सततचं मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे मराठवाडा, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी सर्वदूरपर्यंत बरेच शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले त्या संदर्भात शेतकऱ्यांचं जे हाती आलेले पिकं आहेत तसेच जनावरांचे गोठे आणि हळद असेल, मूग, उडीद, सोयाबीन, त्याच्यानंतर कांदा पीक असेल, ह्या सगळ्याचे जे नुकसान झालेले तर त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री याने कोणकोणते आदेश दिलेले आहे ह्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण सविस्तर माहितीकडे वळूया. राज्यामध्ये विविध भागामध्ये जोरदार पाऊस पडल्यामुळे ह्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याचे जे पीक आहेत त्याचे नुकसान तसेच जनावरे, जनावरातील गोठे याची मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचे जे शेतामधील सोयाबीन, कांदा, त्याच्यानंतर मूग, उडीद ह्या सगळ्या प्रकारचे जे पिकं असतील यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. जे शेतकऱ्याचे तोंडी आलेले घास हे नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून घेत असल्याचं चित्र आपणास दिसत आहे. ह्या खरीप हंगामातील पिकांना जे फटका बसला आहे त्याचा परिणाम शेतकऱ्याचा नक्कीच आर्थिक बाजूच्या दृष्टिकोनातून ही चिंतेची बाब ठरत आहे. अशा या खरीप पिकावरील येणाऱ्या संकटाच्या बाबतीत नेमकं शेतकऱ्याने कोणाकडे दाद मागावं असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे धरणातील जे विसर्ग सुद्धा चालू आहे ह्या सगळ्या बाबतीचा आढावा घेऊन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मांडले आहे. ते काय म्हणाले ते बघूया.
एकूण 4 लाख हेक्टर जी काही जमीन आहे ही म्हणजे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बाधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ, नांदेड, वर्धा, बीड, वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये म्हणजे वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान जास्तीत जास्त सर्कलमध्ये हे या ठिकाणी दिसतं.
राज्यामध्ये 4 लाख हेक्टरचं पेक्षा जास्त नुकसान झालेले असून पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश Devendra Fadanvis याने जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे. त्याच्यामध्ये घर पडझड असेल, गोठ्याचे नुकसान तसेच जनावरांची मृत्यूची संख्या ह्या सगळ्या बाबतीत जे महाराष्ट्र राज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे याचा आढावा घेण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री याने जिल्हाधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील तापी, हतनूर ह्या बाबतीत सुद्धा काय बोलले ते पाहूया.
जळगाव जिल्हा अफेक्टेड आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुरुवातीला पाणीच नव्हतं, पण गेल्या 2-3 दिवसात प्रचंड अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे घरांचं नुकसान असेल, प्राण्यांचं नुकसान असेल, हे देखील मोठ्या प्रमाणात.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचे सुद्धा मुख्यमंत्री यांनी सांगितले.
संभाजीनगर विभागामध्ये आलो तर या ठिकाणी बीड, लातूर आणि नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे. मागच्या काळात हिंगोली, परभणीतही पाऊस जोरात आला, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये गेले 2 दिवस आणि पुढचे 3 दिवस बीड, लातूर आणि नांदेड इथली पूरस्थिती जी आहे ही जरा संभावित आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड च्या भागामध्ये जो मुक्रमाबाद आहे त्या ठिकाणी जवळपास 206 mm पाऊस पडला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस हा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे जवळपास 5 लोक बेपत्ता झाले, 150पेक्षा जास्त जनावरांचा वाहून गेल्याचा किंवा मृत्यू झाल्याचा संभव आहे आणि विशेषतः खूप लोक त्या ठिकाणी अडकले होते. NDRFची टीम, SDRFची टीम त्या ठिकाणी आपण नेलेली आहे आणि आता मिलिटरीची टीम देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. रावणगाववरनं 226 लोकांना त्या ठिकाणी काढलेलं आहे. अजून 3 गावातनं लोक काढण्याचं काम चाललेलं आहे. आपण जर छत्रपती संभाजीनगरचा हा किंवा या 3-4 जिल्ह्यांचा विचार केला तर जवळपास 800 गावं ही पाण्यामुळे बाधित झालेली आहेत आणि साधारण 1 लाख हेक्टर शेतीचं नुकसान.
त्यानंतर नागपूर विभागाचा आढावा घेऊन त्याने जे सविस्तर माहिती दिली ते पाहूया.
हे त्या ठिकाणी भागामध्ये जर आपण विचार केला तर साधारणपणे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट हा आता पुढच्या 2-3 दिवस दिलेला आहे. सध्या तरी खूप पुराची स्थिती नाही आहे, पण दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडी पूरसदृश स्थिती आता बिल्टअप होते आहे आणि पुढच्या 2 दिवसामध्ये इथे कदाचित पावसाची परिस्थिती वाढू शकते. त्या दृष्टीनं देखील हे काम
त्याचबरोबर अमरावती विभागाचे जवळपास 2 लाख हेक्टरपर्यंत नुकसान झाले असून महाराष्ट्र राज्यातील किमान 4 लाखापेक्षा जास्त हेक्टरवर पिकाचे नुकसान झाल्याचे आढावा बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सांगितले.
विचार केला तर अमरावती विभागामध्ये अकोल्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. विशेषतः मूर्तिजापूर आणि पातूर इथे अजूनही पाऊस मोठ्या प्रमाणात चालला आहे, पण बाकी ठिकाणचा पाऊस थोडा कमी झाल्यामुळे आता ही पूरसदृश परिस्थिती कमी होते. चांदूर रेल्वे, तिवसा, मेहकर, वाशिम, उमरखेड, महागाव, झरी जामणी, पुसद या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. विशेषतः शेतीचं नुकसान झालेलं आहे. 2 लाख हेक्टरच्या वर शेतीचं नुकसान या भागात झालं असावं अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज हा या ठिकाणी आपला व्यक्त होतोय.
त्याचबरोबर राज्याच्या विविध विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्याचे हवामान शास्त्रज्ञ विभागाने सांगितल्याचे कळाले असून प्रशासन सुद्धा अलर्ट मोडमध्ये असल्याचे Devendra Fadanvis यांनी सांगितले. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी जोरदार टीका करून राज्यात या सगळ्या पार्श्वभूमीच्या बाबतीत एक अधिवेशन घेऊन ह्या सगळ्या पार्श्वभूमीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना किमान प्रति शेतकरी 50,000 मदत म्हणून तरतूद करावी असे मागणी करत आहे. त्याचबरोबर राज्याच्या विविध विभागामध्ये मुसळधार पाऊस झाल्याचे अजून पंचनामे सुद्धा झालेले नाही अशी सुद्धा मागणी शशिकांत शिंदे यांनी केली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून शेतकऱ्याची पीक नुकसान भरपाईच्या बाबतीत मागणी होत आहे. कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा फटका बसत असल्यामुळे आपल्या भागामध्ये सुद्धा पूर परिस्थिती कशी आहे, तसेच पिकाचे नुकसान किती झाले आहे, सद्य परिस्थिती कशी असल्याची मला कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रातील विविध भागातून आपले जे व्ह्युअर्स आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला अजून परिस्थितीची जाणीव होईल. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.